श्री सिद्धेश्वर बालमंदिर प्राथमिक शाळेत गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी झाली. यावेळी विठूचा गजर ही गीत गायनाची स्पर्धा उत्साहात पार पडली.
श्री सिद्धेश्वर बालमंदिर प्राथमिक शाळेत गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सिद्धेश्वर प्रशालेच्या माजी संगीत शिक्षिका अलका आरगडे तर अध्यक्षस्थानी गीता चिकमणी या होत्या. या प्रसंगी गुरुपौर्णिमेचं महत्त्व सांगणारी गीतं आणि भाषणं घेण्यात आली. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून आषाढ मासानिमित्त विठूचा गजर ही गीतगायन स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी कराओकेवर विठूचा महिमा सांगणारी अनेक गीतं सादर केली. या गाण्यांना तबल्याची साथ चिन्मय बिराजदार, पखवाजाची साथ श्रेयस शिंदे यांनी दिली. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन अनुजा देशपांडे यांनी केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विद्यार्थी अंशु कांबळे आणि राजनंदिनी साठे यांनी तर प्रास्ताविक अनुजा देशपांडे यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय अर्चना मरगूर तर आभार शिल्पा भैरप्पा यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी सांस्कृतिक विभाग प्रमुख श्वेता शिंदे, शिल्पा भैरप्पा आणि सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. चंद्रभागेच्या वाळवंटी काठी डाव मांडला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.